नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे मुलांचे लग्न का जमत नाही, मुलांना मुली का मिळत नाही, मुलींची संख्या फार कमी नाही तरीही लग्नात अडचणी का येतात, याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे. मित्रमंडळी आणि नातेवाईक मुलामुलींसाठी योग्य स्थळांच्या शोधात आहेत. अनेक वधूवर सूचक केंद्रांमध्ये नोंदणी केलेली आहे तरी लग्न जमत नाही अशी ओरड मुलांच्या पालकांची आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे मुलींचे उच्च शिक्षण, नोकरी आणि मुलींच्या पालकांच्या वाढलेल्या अपेक्षा हे आहे. ज्या थोड्याफार मुली 10वी 12वी शिक्षण झालेल्या असतात त्यांनासुद्धा डॉक्टर, इंजिनियर, सरकारी नोकरी, गाडी, बंगला असे स्थळ मिळावे अशा अपेक्षा या नोंदणी करतानाच असतात. मुली मोठ्या प्रमाणावर नोकरीला आहेत, मुलांचे प्रमाण त्या मानाने कमी आहे. मग सर्वच मुलींना मनासारखे स्थळ कसे मिळणार याचा विचार खरं तर पालकांनी करायला पाहिजे. पूर्वी मुलगी 10वी 12वी झाली की स्थळ पाहायला सुरुवात व्हायची आणि 20 वर्षांपेक्षा जास्त वय झालं की तिच्या आईवडिलांना टेन्शन यायचे. आता मात्र मुलगी शिकत आहे, अजून लग्न करायचे नाही, तसेच सरकारी नोकरी, मोठे पॅकेज, गाडी, बंगला अशा अपेक्षा असल्याने मुलींचे लग्न जमत नाही असे चित्र पाहायला मिळते. मुलींच्या पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, आजच्या काळात उच्च शिक्षण घेऊन नोकरीत स्थिर स्थावर होणे हे 25 ते 30 वर्ष वयोगटातील किती मुलांना शक्य आहे. आणि अजून एक नवीन फॅड, मुलामुलींच्या वयामध्ये जास्त अंतर नको. आता इथे मुलांना मुली मिळत नाही आणि मुलींचे वय 35-40पर्यंत होऊनही लग्न अपेक्षेमुळे होत नाही. अशा वेळी पालकांनी आपल्या डिमांड बाजूला ठेवून चांगल्या मुलांचा शोध घेऊन मुलीचे वेळेत लग्न लावून दिले पाहिजे. कारण नैसर्गिकदृष्ट्या आणि संसार परिवार वाढवण्यासाठी 20 ते 30 वर्ष ही मुलींसाठी योग्य असतात. ज्या मुलीला मोठे पॅकेज आहे तिने आपल्यापेक्षा जास्त पॅकेज असणाऱ्या मुलासाठी थांबण्यापेक्षा ॲडजस्टमेंट केली पाहिजे. आता फक्त ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागामध्ये सुद्धा मुलांना मुली मिळत नसल्याने लग्न रखडलेले आहेत. वधूवर सूचक केंद्रावर मुलींचे बायोडाटा जर चेक केले तर लक्षात येईल की मुलगी गलेलठ्ठ पगारावर काम करते, परंतु वय हे 32 ते 45च्या दरम्यान अनेक पगारदार मुली दिसून येतात. खरे तर लग्न हा संस्कार आहे. आवड निवड, संस्कृती, नातेसंबंध या गोष्टींऐवजी पैसा, सुख समृद्धीचा हव्यास वाढत चालल्याने मुलांना लग्नासाठी मुली भेटत नाही. तर मुलींचे वय वाढत आहे. आता वाढलेल्या वयाच्या मुलींसाठी सुख समृद्धीचा नेमकी अर्थ काय आहे हे त्यांनाच ठाऊक. त्यामुळे लग्न करताना पालकांनी दोन्ही बाजूनी योग्य विचार करून योग्य वयामध्ये मुलीचे लग्न लावून दिले पाहिजे.
ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या मुलांचे मात्र फारच हाल आहे. शेतकरी कुटुंबात मुलगी लग्न करायला तयार होत नाही आणि मुलीचे पालकही शेतकऱ्याला मुलगी द्यायला नाखुश असतात. शेतकऱ्याला मुलगी नाकारण्यासाठी असंख्य कारणं सांगितली जातात. मुलाला घरदार आहे, गाडी बंगला असेल, छोटा मोठा व्यवसाय करत असेल तरी 10वी 12वी झालेल्या मुलीच्या वडिलांचा प्रश्न असतो, जमीन कमी आहे, घर छोटं आहे. मुलीच्या घरी काहीही नसले आणि मुलावाले सर्व काही करून घ्यायला तयार असतात तरीही मुलीचा बाप तयार होत नाही. तर मंडळी, तुम्हीच सांगा, मुलांची लग्न जमायची कशी? अनेक ठिकाणी तर मुली पळून जाणे, प्रेमविवाह करणे अशा घटना ह्या पालकांच्या अट्टाहासामुळे घडताना दिसतात. आपल्या मुलीला चांगले स्थळ मिळावे ही पालकांची इच्छा गैर नाही, परंतु यामुळे हातातील चांगले स्थळं निघून जातात. अनेक मोठ्या घरातील मुली अगोदरच अपेक्षेमुळे लग्न राहून गेलेले असतात आणि वय खूप झाल्यावर मात्र सर्व ॲडजस्टमेंट तयार करायला तयार असतात, परंतु त्यामुळे आणि ते वय वाढल्यामुळे सर्वसाधारण स्थळसुद्धा मिळत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. लग्न न करता सिंगल राहण्याचे मुलींचे प्रमाणसुद्धा वाढत चालले आहे आणि हे काही सामाजिकदृष्ट्या भूषणावह गोष्ट नाही. नुसत्या मुलीच नाही तर मुलंसुद्धा मोठ्या प्रमाणावर म्हणजे सिंगल तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे जास्त वय झाल्यामुळं काही मुलांनी तर लग्नाचा विचारसुद्धा सोडून दिलेला आहे. मुलांपेक्षा मुलींचे शिक्षण आणि नोकरीत वाढलेली संख्या बघितली आणि मुलांच्या बेरोजगारीची समस्या बघितली तर सर्वच मुलींना मनासारखे स्थळ मिळणार नाही हे उघड आहे. याकडे खरं तर गांभीर्याने बघण्याची गरज आहे. लग्नामुळे वाढत चाललेला समतोल पुढे इतका वाढेल की अगोदर लग्न आणि मग शिक्षण अशी वेळ येईल किंवा परिस्थिती उद्भवू शकते. मुलाला शेती पाहिजे, परंतु लग्नानंतर आमची मुलगी शेती करणार नाही. आता ही काय भानगड आहे? त्यामुळे लग्न जमवताना पालकांनी अति अपेक्षा न ठेवता कोणत्या तरी गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करायला शिकली पाहिजे किंवा हे ॲडजस्टमेंट डोक्यात ठेवून मुलीचे लग्न योग्य वेळी योग्य वयामध्ये लावून दिले पाहिजे, तर मुलांच्या लग्नाचे प्रॉब्लेम संपतील. तर मंडळी, हा मुलांच्या लग्नाबाबतचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.